नमस्कार, मी संजय भोकरे. आपण पाहताय janpravas live. पुणे लोकसभा मतदारसंघाविषयी आपण आज थोडं विश्लेषण करूया. जवळजवळ आता तिथं उमेदवार समोर दिसत आहेत. आता भारतीय जनता पक्षाकडून मुरलीधर मोहोळ माजी महापौर, काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर हे उमेदवार आहेत. तसं आज वसंत मोरेंचं थोडं वंचितकडनं उभारताय का अपक्ष उभारतायत ही द्विधा मनस्थिती आत्ताच्या घटकेपर्यंतची आहे. पण वंचितकडनं त्यांना उमेदवारी मिळाली तर थोडं विश्लेषण करताना आपल्याला नंतरच्या भागात ते बघता येईल. पण आत्ता विश्लेषण करायचं झालं तर भारतीय जनता पक्षानं आत्ता आमच्या विधानसभा 6 मतदारसंघापैकी आमच्याकडं 5 आमदार आहेत, आमचं सगळीकडं आमचंच वर्चस्व आहे, असं जे त्यांचं डोक्यात चाललेलं आहे ते थोडं त्यांनी डोक्यातलं गणित बाजूला ठेवावं. कारण प्रतिस्पर्धी हा रवींद्र धंगेकर आहे आणि रवींद्र धंगेकर यांनी नुकतीच पोटनिवडणूक झाली कसब्याची, त्याच्यामध्ये दाखवून दिलेलं आहे आपण कसं तळागाळातल्या लोकांची कामं करतो आणि त्यांनी कशी गुगली टाकत गेले हे अख्ख्या पुणेकरांनी बघितलेलं आहे. आणि त्यामुळे धंगेकरांना दुर्लक्ष करणं, महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते आज, आणि महाविकास आघाडीकडून ते आज जाहीर झाल्यानंतर आज सगळ्यात महत्त्वाचा कळीचा मुद्दा पुढे येणार आहे तो जरांगे पाटील. हे लक्षातच येत नाही आणि लक्षात कुणीच घेत नाही आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा जो विषय आहे तो आज सगळीकडं गुप्तपणे आज चर्चा चालू आहे की आपला मराठा उमेदवार कोण आहे आणि सगळ्या मराठ्यांनी कसं संघटित व्हायचं. तसं ओबीसींच्यामध्ये सुद्धा आहे. ओबीसी हा कुठं रस्त्यावर येऊन लढणारा नसला तरी सुद्धा गुप्त मतदान पद्धतीनं ज्याचा काटा काढायचा तसा काटा काढणार आज अशी अवस्था जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळं नक्कीच आज आपल्याला maharashtra मध्ये नक्की बघायला मिळणार ह्या निवडणुकीमध्ये. आणि तीच पुणे लोकसभा मतदारसंघातली आत्ता परिस्थिती आहे. ओबीसी जर काय एकत्र आला तर मुरलीधर मोहोळ हे चांगले उमेदवार आहेत, चांगले आहेत, देखणे आहेत, काम चांगलं केलं आहे, महापौर म्हणून त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे, कोरोना काळात लोकांना खूप त्यांनी मदत केली, सगळं माहीत आहे, क्रीडा क्षेत्रात काम आहे, कुठं काम नाही, काम सगळं चांगलं आहे तुमचं, पण ही जातीची समीकरणं, धार्मिक समीकरणं ही नक्की बघावी लागतील. भारतीय जनता पक्षानं या हवेत राहण्याची गरज नाही आत्ता असं मला वाटतंय की जर का हे जरांगे पाटील पॅटर्न इथं जर का आला आणि जर का ओबीसीने ठरवलं की आपण मराठा उमेदवाराला मतदान करायचं नाही म्हटलं तर काय ते गणित येणार. त्यात वसंत मोरे ही मतं कोणाची खाणार? आता वसंत मोरे हे नगरपालिकेपुरतं जरी मर्यादित, महापालिकेपुरतं जरी मर्यादित तुम्ही म्हटला तरी वंचित आघाडीकडनं आलं तर तो एक विचार वेगळा होईल नंतरच्या काळात, ते आत्ता विश्लेषण करणं योग्य होणार नाही, कारण आत्ता वंचितचं अजून काहीच कळत नाही, ते महाविकास आघाडीमध्ये जात आहेत की नाही जात, त्यामुळे तो नंतर विषय आपण करू. पण आत्ता एक नक्की आहे, आत्ताची परिस्थिती बघितली तर वसंत मोरे हे सुद्धा मुळीक यांच्या मोहोळ यांची मतं खातील आणि धंगेकर हे निश्चितपणानं OBC मुस्लिम समाज मतं घेतील. अशा वेळेला ही तुल्यबळ लढत ह्या दोघात होणार आहे. वसंत मोरे हा तिसरा भाग राहील, ती मतं कुणाची खातील आता ते जिथनं महापालिकेत निवडून येतात तो स्लम एरिया आहे, तिथं मुस्लिम आहेत, इतर OBC पण आहेत, पण त्यावेळेला जर का OBCने ठरवलंच आणि त्यांचे संदेश सगळीकडे गुप्तपणे गेले तर ते फार भारतीय जनता पक्षाला धंगेकर हे तसं आव्हान कडवं ठरणार आहे आणि त्या दृष्टिकोनातनं कोणच बघत नाही आहे. आज मग पुढची बरेच जण सांगतील ही परंपरा, मग अगदी त्या काळात एवढे एवढे खासदार झाले आणि भारतीय जनता पक्षानं आता त्यांचाच हा परत तसं म्हटलं तर पुणे लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचाच बालेकिल्ला होता आधीपासून जर का आपण बघत आलो तर खूप खूप मोठे व्यक्तिमत्व आपल्याकडं, मग धारियांचं नाव घेतो आपण, नाग गोरे असतील, कलमाडीसुद्धा होते आणि बापटांनी तर काम केलेलं सगळ्यांनाच माहिती आहे. आणि मुक्ता टिळक गेल्यानंतर पोटनिवडणुकीत धंगेकरांनी जो विजय मिळवला आणि आत्तासुद्धा जो चर्चेचा विषय आहे, बापटांचा त्यांनी फोटो लावून प्रचार चालू केला, पण कुणी कुणाचा फोटो लावावा काय करावं त्याच्यावरनं वाद करत बसण्यापेक्षा OBC आणि मराठा असं जर का तिथं निवडणूक झाली तर हा एक चर्चेचा मुद्दा मोठा होणार आहे. आणि त्याच्यासाठी OBC मतदान किती, मराठा मतदान किती, आणि असंही होणार नाही आहे मुरलीधर मोहोळ यांना काही OBC सगळेच मतदान टाकणार नाहीत किंवा मराठा मतदान धंगेकरांना टाकणार नाही, असं काही होणार नसलं तरीसुद्धा जरांगे पाटलांच्या ह्या आंदोलनाचा परिणाम हा कुठंतरी विचाराधीन लोकसभा निवडणुकीत पुण्याच्या हा येणार आणि त्याचा परिणामसुद्धा काय होणार हे पुढच्या भागात आपण बघू. आज एवढंच.